नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Yjs Vision Educationच्या युट्यूब चॅनलवरती. दोन दिवसापूर्वी आपल्या चॅनलवरती पाढे तयार करण्याची जगातील सोपी पद्धत हा व्हिडिओ आपण टाकला होता. अनेक विद्यार्थ्यांना ही पद्धत, ही ट्रिक आवडली. अनेक विद्यार्थ्यांनी जलद पद्धतीने पाढे तयार करण्याला शिकले सुद्धा. अनेक पालकांचे त्यावर मेसेज आणि फोन आले की सर, भागाकार करताना पाढा तयार करायची पद्धत सांगितली, पण भागाकारच सोप्या पद्धतीने कसा करता येईल की पटकन चटकन आणि चुटकीसरशी भागाकार होईल. तर ह्यासाठी आपण आज व्हिडिओ घेऊन आलोय की फक्त अंदाजावरती तर्क शक्तीचा वापर करून आपण भागाकार करायचा आहे. आणि याच व्हिडिओचं टायटल आहे भागाकार झाला सोपा. अंदाज लावायचा आहे फक्त भागाकार करताना, भागाकार करायचाच नाही. परीक्षेमध्ये तुम्हाला मोठमोठ्या संख्येचा भागाकार दिला जातो, तर बाकी शक्यतो विचारली जात नाही, भागाकार किती येईल असा विचारला जातो. मग अशा वेळेस फक्त अंदाज वापरून भागाकार कसा करता येतोय तेच आपण या ठिकाणी व्हिडिओमध्ये पाहायचा आहे. व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. ज्यांना भागाकाराबद्दल भीती वाटते अशा विद्यार्थ्यांनी फक्त अंदाजावरती भागाकार कसा करता येतोय हे पाहायचं आहे. यासाठी किमान तुम्हाला दहा पर्यंतचे पाढे पाठ असावेच पाहिजेत, त्याशिवाय तुम्ही ही पद्धत वापरू शकत नाही. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न या ठिकाणी तुम्हाला घेतोय मी. प्रश्न आहे सातशे शहात्तर भागिले सत्त्याण्णव. आता मुद्दाम मी काय करतोय, मोठी दोन अंकी संख्या घेतोय की जेणेकरून आपला तो पाढा पाठ नसेल. मग पाढा पाठ नसल्यानंतर मग सर्व आता पाढा पाठ तयार केल्याशिवाय आपल्याला भागाकार करता येणार नाही, काही गरज नाही. या ठिकाणी फक्त हा जो भाज्य आहे आणि हा भाजक आहे यांची मांडणी अंश आणि छेदामध्ये करून घ्यायची. म्हणजे सातशे शहात्तर छेद सत्त्याण्णव ही पहिली स्टेप. आता सत्त्याण्णवच्या पाड्यामध्ये आपल्याला माहिती आहे सत्त्याण्णव हे एक नंबरला येणार आहे आणि शेवटी दहाव्या नंबरला नऊशे सत्तर असणार आहे. मग आपण फक्त पहिल्यांदा काय करायची, तुलना करायची. या नऊशे सत्तर च्या आतली संख्या आहे का बघा, तर नऊशे सत्तर पेक्षा सातशे शहात्तर ही संख्या लहान आहे, म्हणजे भागाकार एक पासून ते नऊच्या आतीलच भाग लागणार आहे, हे कन्फर्म झालं. आता ते लागत असताना आता काय करायचं, जायचं सत्त्याण्णव कडं. सत्त्याण्णव मधला एकक स्थानचा अंक आहे सात. या सात मधून काय करायचं, सातच्या पाड्यामध्ये एकक स्थानी सहा असणारी संख्या आपण शोधायची. मग सत्त्याण्णवच्या पाड्यात बघायचंच नाही आपण, सातच्या पाड्यात एकक स्थानी सहा कुठल्या नंबरला येते बघायचं आहे. तर सातच्या पाड्यामध्ये जर पाहिलं, सातचा पाडा म्हणून पाहिला तर तुम्हाला सातच्या पाड्यामध्ये आठ नंबरला सहा आलेला दिसेल. साती आठी छप्पन्न. आठ नंबरला काय आलेलं आहे तुमचं, एकक स्थानी सहा आलेला मिळतंय, म्हणजे याचा भागाकार हा कन्फर्म तुमचा आठ असणार आहे. तुम्ही गुणाकार करून पाहू शकता. या ठिकाणी तुम्हाला मी गुणाकारामध्ये तुम्हाला या ठिकाणी गुणाकार करून दाखवतो की जेणेकरून तुम्हाला ते कन्फर्मेशन मिळेल की बाबा सर तुम्ही भागाकार केलाय तो बरोबर आहे. बघा सातशे शहात्तर भागिले सत्त्याण्णव केल्यानंतर या ठिकाणी उत्तर बघा आठ मिळालं. त्यामुळे पटकन भागाकार तुम्हाला होणार आहे. तर्कशक्ती आणि अंदाजाचा वापर करून आपण भागाकार करतोय. बघा चला दुसरं उदाहरण पाहूयात. दुसरं उदाहरण या ठिकाणी आहे तेराशे सत्याऐंशी भागिले भागिले लिहितो भागिले त्र्याहत्तर. मी शक्यतो मूळ संख्यांचे पाडे, कारण शक्यतो मोठ्या संख्यांचा मूळ संख्या असेल तर पाडा तयार करायला खूप वेळ लागतो, त्यासाठी आपण अशी संख्या घेतली की जेणेकरून भाग लावायला थोडंसं अडचणीचं येईल, पण आपल्या या ठिकाणी अडचण काय येणार नाही. आता बघा आपण पहिली मेथड काय करणार, हा जो भाज्य आहे पहिली संख्या आहे ती अंशस्थानी घ्यायची, जो भाजक आहे ज्या संख्येने भागणार आहे ती छेदस्थानी घ्यायची, ही पहिली मेथड करायची आणि त्यानंतर ठरवायचं पहिल्या नंबरला. आता त्र्याहत्तरच्या पाड्यात एक नंबरला त्र्याहत्तर आणि दहाव्या नंबरला असणार आहे सातशे तीस. मग आता कम्पॅरिझन करायचं ह्या सातशे तीस आणि याच्यामध्ये जर पाहिलं ह्या संख्येमध्ये तर सातशे तीस पेक्षा ही संख्या कशी आहे, मोठी आहे. मोठी आहे म्हणल्यानंतर भागाकार हा एक ते दहाच्या पुढचा असणार आहे, लक्षात घ्या, एवढं कन्फर्म झालं. मग आता एक ते दहाच्या पुढचा आहे, मग आता काय करायचं तर हे कन्फर्म झालं की एक अंकी भागाकार येणार नाही, मग दोन अंकी आहे का तीन अंकी आहे ते आपण बघूयात. मग या ठिकाणी दोन अंकाचा असणार आहे, कारण सातशे तीसच्या पाड्यामध्ये सातशे तीस म्हणजे त्र्याहत्तरचा पाडा सातशे तीस दहाव्या नंबरला दुप्पट केली तर चौदाशे साठ येत आहेत. मग चौदाशे साठ पेक्षा कशा आहेत ही संख्या काय लहान आहे, म्हणजे दहा पासून पुढं ते वीसच्या आतला भागाकार असणार आहे. फक्त भागाकार कोणता हे आपल्याला कन्फर्म करायचा आहे, भाग लावायचा नाही, फक्त थोडस तर्क शक्तीचा वापर करायचा आहे, अंदाज लावायचा आहे आणि उत्तरापर्यंत पोहोचायचा आहे. मग दहा आणि वीसच्या दरम्यान भागाकार आहे म्हणजे नक्कीच पहिला भाग एकचा लागणार आहे, तो कशाने ठरवायचा तर या ठिकाणी त्र्याहत्तर आहे, दोन अंकी संख्या आहे, दोन अंकी संख्या त्यावरतीच बघा तेरा येत्या, तेरा हे त्र्याहत्तर पेक्षा लहान आहे. मग तीन अंकी संख्या बघितली, ही तीन अंकी संख्या एकशे अडतीस, एकशे अडतीस मध्ये त्र्याहत्तरचा भाग एकचाच लागणार आहे. आता झाला पहिला अंक एक भेटला. आता आपल्या पुढची मेथड की आपण जसं बघितलं एकक स्थानचा अंक सात आहे, इथे एकक स्थानचा अंक तीन आहे, मग तीनच्या पाड्यामध्ये एकक स्थानी सात येणारा अंक कुठे आहे बघा, तर एकक स्थानी सात येणारा अंक कुठे आहे, तीनच्या पाड्यामध्ये तीन नव्वे सत्तावीस, त्यामुळे एकक स्थानी सात येताना तुम्हाला तीनला नऊ ने गुणायला लागणार आहे, तेव्हा सत्तावीस, मग एकक स्थानी सात येणार आहे. म्हणजेच या ठिकाणी शेवट दुसरा अंक तुम्हाला भेटला नऊ भेटला. जर तुम्ही हे त्या ठिकाणी तुमचं उत्तर आलं एको त्र्याहत्तर गुणिले एकोणीस केल्यानंतर तेराशे सत्याऐंशी हे उत्तर आलंच पाहिजे. हे कन्फर्म करण्यासाठी आपण काय करायचं, कॅल्क्युलेटर या ठिकाणी आधार घेतोय मी की जेणेकरून तुम्हाला उत्तर समजावून सांगेन मी. बघा तेराशे सत्याऐंशी ला भागिले जर तुम्ही त्र्याहत्तर केलं तर उत्तर किती येते बघा, एकोणीस या ठिकाणी त्याचं उत्तर आलेलं आहे. इतका सोप्या पद्धतीने आपण भागाकार करतोय. जर कळत नसलं पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघा, पुन्हा पुन्हा थांबून थांबून पुढं घ्या मागं घ्या, पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघा. आता तिसरं उदाहरण आपण या ठिकाणी पाहणार आहे. बघा तिसरं आपण एक पाच सात उदाहरणं घेणार आहे, तुमच्या माहितीसाठी भरपूर उदाहरणं आपण या ठिकाणी आणलेले आहेत, त्या जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त त्याचा सराव होईल. आता तिसरं उदाहरण बघा, आठशे चार भागिले आठशे चार भागिले सदुसष्ट. बघा जेणेकरून घेताना संख्या अशा घेतलेल्या आहेत की जेणेकरून त्या संख्या मूळ असाव्या किंवा मोठ्या असाव्यात, आपला भाग लावायला अवघड जातंय. तुम्हाला असा भागाकार मोठ्या संख्येत देणार त्यावेळी पूर्ण भाग जाणार, निशेष भाग जाणार आहे, बाकी शून्य उरणार आहे. अशा संख्या भले जरी भाग नाही गेला तरी अंदाजानं त्या जवळची संख्या आपल्याला शोधता येणार आहे. या पद्धतीने लक्षात घ्या. ज्यांना ह्या व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या प्रकारची माहिती मिळते आणि भागाकार जलद पद्धतीने होणार आहे त्यांनी नंतर कमेंट लाईक करायचं आणि शेअर करायला विसरायचं नाही. आणि जे विद्यार्थी अजून आपल्या चॅनल नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. बाळांनो खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवायला, तर थोडासा एक लाईक, एक कमेंट आणि एक शेअर जर केला ना तर जास्तीत जास्त मुलांपर्यंत ही माहिती पोहोचू शकते. जे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारे मुलं आहेत, पाचवी असेल, आठवी असेल किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षा देणारे मोठ्या वर्गातील किंवा एमपीएससी युपीएससी करणारे विद्यार्थी असतील किंवा पोलीस भरती असतील किंवा कोणत्याही कोणत्याही ठिकाणी जेव्हा तुम्हाला कॅल्क्युलेशनचा विषय येणार आहे भागाकाराचा, त्या ठिकाणी ही मेथड तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे जे जे विद्यार्थी, जे जे लोक हा व्हिडिओ पाहणार आहेत त्यांना भागाकार सहज सोप्या पद्धतीनं येणार आहे, लक्षात घ्या. आता या ठिकाणी काय करणार आहे, आठशे चार अंशस्थानी घेतलं, सदुसष्ट छेदस्थानी घेतलं. आता आपल्याला पहिल्यांदा सदुसष्ट पाडामध्ये पहिल्यांदा सदुसष्ट येणार, दहाव्या नंबरला सहाशे सत्तर येणार. आता या ठिकाणी जर बघितलं तर शेवटची संख्या येणार आहे पाड्यातली सहाशे सत्तर आहे आणि सहाशे सत्तर याचे कंपॅरिझन तर तुम्ही केलं तर मात्र आठशे चार ही सहाशे सत्तर पेक्षा मोठे. सहाशे सत्तरची दुप्पट अंदाज केली तर सहा दोन्ही बारा म्हणजे बाराशेच्या वर जात्या, त्यामुळं म्हणजे ह्यात भागाकार काय येणार आहे दहाच्या पुढं आणि वीसच्या आतलाच भागाकार असणार, हे कन्फर्म झालं. मग कन्फर्म येणार पहिला अंक डोळे झाकून लिहा ना, कळालं आपल्याला पहिला अंक एकच येणार आहे. आणि दुसरा अंक येत असताना आपण काय करणार आहे, सातच्या पाड्यामध्ये चौदा म्हणजे चार एकक स्थानी कुठे येते तर सातच्या पाड्यामध्ये चार एकक स्थानी येणारी संख्या आहे दोन नंबरची, सात दोन्ही चौदा म्हणजे चार हा एकक म्हणजे अंक येतोय दोन नंबरला दोन न गुणल्यानंतर, म्हणजे याचा अर्थ इथं काय येणार आहे दोन या ठिकाणी घेणार आहे आपण, लक्षात घ्या.
बघा पुन्हा एकदा सांगतो या ठिकाणी समजावून काय केलं मी. सदुसष्टच्या पाळणं आपण आठशे चार ला भागत असताना पहिल्या नंबरला सदुसष्ट असणार आहे, शेवटच्या नंबरला सहाशे सत्तर असणार आहे आणि सहाशे सत्तर पेक्षा आठशे चार मोठा आहे म्हणजे भागाकार दहा पेक्षा मोठा लागणार, हे कन्फर्म झालं. मी याची दुप्पट केली, नंतर सहाशे सत्तरची दुप्पट अंदाज केला बाराशे, बाराशे पेक्षा आठशे चार कसा आहे लहान आहे, म्हणजे याचा अर्थ वीसच्या आत दहाच्या पुढं आणि वीसच्या आतला भागाकार लागणार आहे, म्हणजे एकक स्थानी दशक स्थानी एक येणार, हे कन्फर्म झालं माझं. आता मला एकक स्थानचा अंक शोधताना फक्त मी काय केलं, सातच्या पाड्यामध्ये एकक स्थानी चार कुठे येतंय हे शोधलं मी. सातच्या पाड्या एकक स्थानी चार येताना त्याला दोन न गुणावं लागणार, सात दोन्ही चौदा, म्हणून दोन इथं उतरून इथं लिहिलं. आता बघूया आपलं उत्तर बरोबर येते का. या ठिकाणी कन्फर्म करायचं आहे, कॅल्क्युलेटर मी जातो आणि या ठिकाणी बघा आठशे चार भागिले सदुसष्ट करतो, उत्तर या ठिकाणी तुमचं बारा आहे, या ठिकाणी उत्तर तुम्हाला आलेलं दिसतंय. बघा यानंतर पुढं प्रश्न क्रमांक मी चौथा घेतोय, जरा थोडस काय करतो, जरा मोठं पुढचं घेतो. दोन हजार चारशे पंचवीस भागिले सत्त्याण्णव. आता बघा सत्त्याण्णवचाच पाडा घेतलेला आहे, पाडा मी तयार करत नाही, भागाकार करत नाही, फक्त अंदाज. एकदा तुम्ही अशा प्रकारची असणारी पाच दहा पंधरा वीस पंचवीस गणित सोडवली की तुम्हाला बरोबर लक्षात येईल की भागाकार कशाचा होणार आहे, कितीचा भाग लागणार आहे. आता या ठिकाणी पहिली मेथड आपण काय करायचं आहे, अंश आणि छेदामध्ये रूपांतर करून घेतलं, भाज्य लिहिला भाजक लिहिलं, छेद हा अंशाला भागिले असतो, सत्त्याण्णव ह्याला भागायचा पूर्ण भाग जाणार आहे, पर्यायामध्ये उत्तर आपल्याला शोधायचं आहे. मग ते शोधत असताना आपण अंदाजानं कसं उत्तरापर्यंत पोहोचणार आहे ते शोधत असताना पहिल्यांदा एक नंबरला सत्त्याण्णव, शेवटच्या नंबरला नऊशे सत्तर. आता येणारी संख्या ही नऊशे सत्तर पेक्षा लहान आहे का मोठी आहे बघा, नक्कीच मोठी आहे. मग आता भाग लागताना आता म्हणून मग ह्याची दुप्पट तिप्पट करा, नऊशे सत्तरचं दुप्पट केली तर अठराशे, अठराशे येणार आहे, अठराशे एकोणीसशे येईल, पण इथं चोवीसशे आहे, म्हणजे याचा अर्थ भागाकार चोवीसशे. तिप्पट केली नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीसशे पेक्षा लहान आहे, म्हणजे भागाकार हा वीसच्या पुढं आणि तीसच्या आतमधला असणार, हे कन्फर्म झालं. मग दशक स्थानचा अंक मला काय भेटला वीस, म्हणजे दोन भेटला, दशक स्थानचा अंक मला दोन भेटला. आता एकक स्थानचा अंक मला शोधताना फक्त सातचं काय करायचं आहे मला, सातच्या पाड्या एकक स्थानी पाच, सातच्या पाड्यामध्ये एकक स्थानी पाच हे फक्त पाच नंबरला आहे, म्हणजे साता पाचा पस्तीस हे एकक स्थानचा पाच अंक भेटतो या ठिकाणी, म्हणजे भाग लागला पाचचा, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला भेटलं पंचवीस. म्हणजे सत्त्याण्णव ना चोवीसशे पंचवीस ला भाग लागला की भागाकार पंचवीस येतोय. आणि हेच काय करायचं आपण कन्फर्म करायचं या ठिकाणी कॅल्क्युलेटरचा वापर करून. बघा आता या ठिकाणी मी बघा चोवीसशे पंचवीस, चोवीसशे पंचवीस ला भागिले काय करतो, सत्त्याण्णव करतो. किती आलं उत्तर? पंचवीस. ह्या ठिकाणी तुम्हाला उत्तर आलेलं दिसतंय. आता मी या ठिकाणी पाचवं शेवटचं गणित घेतोय आणि याच्यानंतर सहावं गणित तुमच्यासाठी देणार आहे मी. कमेंट करायचे, बघू तुम्हाला सोडवतात ते का. पहिल्यांदा पाचवं गणित एक सोडवून देतोय तुम्हाला. मोठं गणित घेतो मी जरा, पाच चार अंकांचं वगैरे घेतो. अकरा हजार दोनशे अडुसष्ट भागिले भागिले नऊ घेतो. आता अकरा हजार दोनशे अडुसष्ट ला काय करायचं, सॉरी बाराशे बावन्न. आता बघा मी पाच अंकी भागिले चार अंकी या ठिकाणी गणित घेतलेलं आहे. सर म्हणा हे कसं करायचं? काही नाही, घाबरायची गरज नाही. अकरा हजार दोनशे अडुसष्ट ला काय करायचं आहे, बाराशे बावन्न भागायचं आहे. आता भागाकार भाज्य लिहिला वरती, भाजक खाली लिहिला. आता पुढे काय करणार आपण, तर या ठिकाणी पूर्ण आता पहिली संख्या असणार आहे बाराशे बावन्न आणि शेवटचे जे फक्त शून्य द्या, दहाव्या नंबर संख्या बारा हजार पाचशे वीस. आता म्हणा सर बारा हजार पाचशे येणारी संख्या कशी, वरची किती आहे, अकरा हजार दोनशे अडुसष्ट आहे. हे आता या संख्येमध्ये तुलना जर केली तर या संख्येपेक्षा ही संख्या लहान आहे, म्हणजे भागाकार एकच अंकाचा असणार हे कन्फर्म झालं, एक पासून नऊ पर्यंत. मग त्यातला कुठला अंक आहे, मग डोळे झाकून बघा, दोनच्या पाड्यात आठ किती नंबरला येते बघा ना, दोनच्या पाड्यामध्ये चार नंबरला पण आठ येते आणि दोनच्या पाड्यात नऊ नंबरला पण आठ येते, म्हणजे अठरा येते. मग या दोन्हीतलं कन्फर्म कुठलं घ्यायचं, तर या संख्येवर लक्षात घ्यायचं, ह्या दोन्ही संख्यांचा आधार घ्यायचा. ह्या बारा हजार पाचशे वीस या संख्येच्या जवळ संख्या अकरा हजार दोनशे अडुसष्ट जवळ जवळ येते, अकरा हजार नंतर बारा हजार आहे, म्हणजेच तुम्हाला ह्या ठिकाणी तुमचा शेवटचा म्हणजे भागाकार तुम्हाला अंक भेटला नऊ, म्हणजे या ठिकाणी उत्तर तुमचं किती भेटलेलं आहे, नऊ ह्या ठिकाणी भेटलेलं आहे. म्हणजे बाराशे बावन्न गुणिले नऊ केल्यानंतर अकरा हजार दोनशे अडुसष्ट येते. आपण ते कन्फर्म या ठिकाणी करूयात. चला आता बघा अकरा हजार दोनशे अडुसष्ट भागिले बाराशे बावन्न या ठिकाणी उत्तर काढल्यानंतर उत्तर किती येते, नऊ. हे उत्तर तुम्हाला अचूक या ठिकाणी भेटलेलं आहे. बघा किती सोप्या पद्धतीने तुम्हाला भागाकार शिकवलेला आहे. जर आतापर्यंत तुम्हाला कळलं नसेल तर दोनदा तीनदा व्हिडिओ बघा, एक एक गणित तीन तीन चार चार वेळा बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अशा पद्धतीचे वेगळ्या प्रकारचे गणित तुम्ही घेऊन सराव जर केला तर अशा पद्धतीने स्पर्धा परीक्षेला तोंडी नजरेनं तुम्ही भागाकार करू शकता, अंदाजाने फक्त तर्कशक्तीचा वापर करून. आता सहावं गणित तुमच्यासाठी आहे, ते गणित तुम्ही सोडवायचं आणि कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे. तो प्रश्न आहे पाच हजार सव्वीस भागिले, आता छेदस्थानीच लिहितो इथं डायरेक्ट, बाराशे चौसष्ट, पाच हजार सव्वीस भागिले बाराशे चौसष्ट. हे उदाहरण तुम्ही सोडवायचं आहे, आम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त मराठी माणसाचा व्हिडिओ मराठी माणसापर्यंत पोहोचू द्यात. चला तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाय, असेच नवीन नवीन व्हिडिओ घेण्यासाठी सबस्क्राईब बेल आयकॉन दाबून ठेवा, लगेच नोटिफिकेशन तुमच्या जवळ येईल. चला तोपर्यंत bye bye, good bye, take care, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर, जय शिवराय.